Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
ठाण्यामधून आता एक बातमी येत आहे. ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय त्याच्याकडे पाहून माझ्यासारख्या कट्टर विरोधकाला देखील वाईट वाटत असल्याची टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली.
दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये जिन्याखाली एका खोलीत ई व्ही एम मशीन सापडले. जर ठाणे जिल्ह्यात शंभर ई व्ही एम आले तर ते शंभर ई व्ही एम मॅच करून कलेक्टर किंवा निवडणूक अधिकाऱ्यांच्या हातात द्यावे लागतात. हे ई व्ही एम राहिले कसे? हे कुठले ई व्ही एम आहे? ई व्ही एमचा हा घोटाळा होतो, ई व्ही एम बदलले जातात, ही जी मनातली साशंकता आहे. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे, त्या निकालाशी मी फारसा सहमत आहे असं नाही. मला माझं मत कुठे गेलं हे कळलंच पाहिजे. माझ्या मनात शंका का राहावी? माझं मत कुणाला गेलं हे कळलं नाही तर शंका निर्माण होणारच की माझं मत नक्की कुठे गेलं. या संशयामुळे अमेरिकेतल्या ई व्ही एम मशीन काढून घेतल्या. आपल्या देशाची लोकसंख्या आहे, मतं मोजायला चार दिवस लागतील, पण मनात संशय राहणार नाही. तक्रार कशाला करू? काय होतं इलेक्शन कमिशनकडे तक्रार करून? इथे मला लॉरेन्स बिश्नोई गँगकडून फोन आला, पण एकाही पोलीस अधिकाऱ्याचा फोन आला नाही. किती गांभीर्यानं बघतात बघा. ते सलमान खानच्या घरी गोळीबार झाला तर सगळे जाऊन सलमान खानला भेटून आले. सलमानसोबत फोटो निघू शकतो, माझ्यासोबत कोण फोटो काढेल? ते सर्व काम ज्याचं आहे त्यांनी करावं. मी लक्षात आणून द्यायचं काम केलेलं आहे. यांनी शरद पवार यांचं घर फोडत चोरी केली, दरोडा टाकला. लटकवलेली चावी कोण नेतं? पाकिटमार. त्यामुळे हे पाकिटमार आहेत. आमचं घड्याळ कोणी चोरलं? ट्रेनमधून जाताना घड्याळ कोण चोरतो? पाकिटमार. आमचा पक्ष कोणी चोरला? दरोडेखोर. निवडणूक आयोगाने क्लीन चिट दिली याबद्दल कशाला चर्चा करता? महाराष्ट्रात सगळ्यांना माहीत आहे वॉशिंग मशीन आणि वॉशिंग पावडर बनवणारी कंपनी बी जे पी आहे. वॉशिंग मशीन आणि वॉशिंग पावडर इतकी मस्त आहे की एक लाख कोटीचा घोटाळा माफ करण्यात आला. त्यांची अवकात काय हे आता ठरवणार. तुमची व्याख्या सांगा अवकातीची, मग आम्ही बघू कसं काय ते. गुन्हे काय कोणावर दाखल होतील? आता गुन्ह्याची काय चर्चा करता? पोलिसांना वरून आदेश आले की आता गुन्हे दाखल करा. यात पोलिसांचं मरण आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी खांद्यावर लावलेले अशोक स्तंभ तिरक्या मान्यानं पाहावं. त्यांनी कच खाल्ली की नाही खाल्ली, त्यांना पंतप्रधान व्हायचं आहे की नाही, प्रफुल्ल पटेल कोण, शरद पवारांनी काय करावं हे जितेंद्र आव्हाड ठरवू शकतो का? शरद पवार हे मोठे मॅथेमॅटिशियन आहेत. ते सत्तेसाठी लाचार होऊन काही करणार नाहीत. जे तुम्ही करता ते शरद पवार करणार नाहीत. पंतप्रधान होत असताना तो माणूस एक पाऊल मागे घेतोय, तो किती मोठा माणूस असेल. तुम्हीच दोन हजार चार साली सांगत होता की चला बी जे पीत जाऊया, चला बी जे पीत जाऊया. त्यांनी थांबवलं तुम्हाला, नाहीतर तुम्ही मिसेस प्रतिभा पवारांनी तुम्हाला थांबवणे.
साहेबांनी करून दाखवलं. तुम्ही खाल्ल्यावर देखील राज्यसभेवर घेतलं नाही आणि हवाई उड्डाण मंत्री केलं. पवारसाहेबांचे जे उपकार आहेत तुमच्यावर ते जर तुम्ही विसरणार असाल तर तुमच्यासारखं कृतज्ञ कुणी नाही. उदयनराजे किती वाजता बोलले, ते किती वाजता बोलतात याच्यावरती त्यांच्या शब्दाचा अर्थ लावला जातो. तुम्ही युतीच्या बाबतीत का नाही बोलत? ठाण्याची जागा मिळाली नाही. ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय त्याच्याकडे पाहून माझ्यासारखा कट्टर विरोधकाला देखील वाईट वाटत आहे. हा शिंदे साहेबांचा अपमान नाही, हा मुख्यमंत्री पदाचा अपमान आहे. आज ते मुख्यमंत्री पदाला दाखवतात हम नहीं गिनते है, आम्ही जे म्हणणार तेच तुम्हाला करायचं आहे आणि हे होणारच होतं. अजितदादांना दोन सीटावर आवर्त घ्यावं लागलं. नऊ सीट घेऊ, बाराशे घेऊ म्हणणारे अजित पवारांना दोन सीटवरच आवर्त घ्यावं लागलं.
तुम्ही निवडणूक आयोग, क्लीन चिट याच्याबद्दल कशाला चर्चा करता? महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती आहे की वॉशिंग मशीन आणि वॉशिंग पावडर बनवणारी कंपनी ही बी जे पी आहे. आणि त्यामुळे वॉशिंग मशीन आणि वॉशिंग पावडर इतकी मस्त आहे की एक लाख कोटीचा घोटाळा माफ करण्यात आला. सदाभाऊ खोतांना म्हणूनच मी म्हटलेलं वाक्य पटेल, हे पाकिट मारेत सगळे. ह्यांनी शरद पवारांचं पाकिट मारलं, घर फोडलं, चोरी केली, दरोडा टाकला. लटकवलेली चारी चावी कोण काढतं? की ही चावी लटकवलेली असेल तर ती खेचून कोण नेतो? पाकिट मार. त्यामुळे पाकिट मार आहेत. आमचं घड्याळ चोरलं, ट्रेनमध्ये जाताना घड्याळ कोण मारतं? पाकिट मार. आमचा पक्ष कोणी चोरला? दरोडेखोर. काय आम्ही चुकीचं बोलतोय? ह्यांची अवकात आता ते ठरवून देणार. द्या म्हणून जरा संज्ञा तर सांगा, तुमची व्याख्या तर सांगा अवकातीची, तुमची अवकातीची व्याख्या सांगा, मग बघू आम्ही कसं राहायचं. गुन्हे काय कोणावरही दाखल होतील. आता गुन्ह्याची काय चर्चा करताय? गुन्हे दाखल करणं आता पोलिसांना दाव म्हणजे त्यांना आता विचार करण्याची गरज होत आणि वरनं आदेश आलाय गुन्हे दाखल करत राहा. बिचारे पोलिसांचं मरण होत आहे, मरण. पोलिसांना दोनच काय देश देण्यात काय अर्थ नाही. फक्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी इथे लागलेला जो त्यांचा अशोक स्तंभ आहे ना, त्याच्याकडे कधीतरी तिरक्या मानेने बघावं, एवढीच माझी इच्छा आहे. त्यांनी कच खाल्ली का नाही खाल्ली, त्यांना पंतप्रधान व्हायचंय की नाही व्हायचं नाहीये. प्रफुल्ल पटेल कोण? कोण प्रफुल्ल पटेल? शरद पवारांनी काय व्हावं जितेंद्र आव्हाड ठरवू शकतो का? आपल्याला पाठिंबा की शरद पवार हा मोठा हे मोठे मॅथमॅटिशियन आहेत, ते सत्तेसाठी लाचार होऊन काहीही करणार नाहीत. जे तुम्ही करतात ते शरद पवार करूच शकत नाहीत. पंतप्रधान पद होत असताना जो माणूस एक पाऊल मागे घेतो म्हणजे ते तो किती मोठा माणूस असेल. सर्वात मोठं पद मिळतंय, लोक एक दिवसासाठी का होईना पण पंतप्रधान होण्याची मनीषा बाळगतात.
तर शरद पवारांविषयी कशाला बोलतात मला कळत नाही. तुम्हीच दोन हजार चार साली सांगत होतात त्यांना, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. त्यांनी तुम्हाला थांबवलं, त्यांनी नाही तर मिसेस प्रतिभा पवारांनी तुम्हाला थांबवलं की साहेब काहीतरी करतील. आणि साहेबांनी करून दाखवलं. तुम्ही हारल्यानंतरही तुम्हाला राज्यसभेवर घेतलं आणि भारताचं हवाई उड्डाण मंत्री केलं आणि इंडिपेंडंट चार्ज. तर प्रफुल्लभाई कशाला बोलता पवार साहेबांबद्दल? पवार साहेबांचे जे उपकार आहेत तुमच्यावर, तुम्ही विसरणार असाल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणी नाही असं बोलावं लागेल ना. तेव्हा प्रफुल्लभाई आणि सगळ्यांनाच मी सांगतो, शरद पवारांवर बोलू नका.
लागतील असं आवाहन
उदयनराजे कधी बोलले? किती वाजता?
काल.
किती वाजता? ते किती वाजता बोलतात त्याच्यावरती त्यांच्या शब्दाचा अर्थ लावला जातो. हे त्यांचं चालू आहे ना. तुम्ही युतीच्या बद्दल का बोलत नाही? अजून ठाण्याची जागा झाली डिक्लेअर झाली नाही, अजून कल्याणची जागा डिक्लेअर झालेली नाही, केवढ्या तरी जागा बाकी आहेत, नाशिकची डिक्लेअर झालेली नाही, त्याच्याबद्दल बोला ना. तुम्ही आमची एक जागा घेऊन बसता आणि त्याच्यावरच चर्चा करत बसता. अहो, ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जो अपमान होतोय तो बघून माझ्यासारख्या त्यांच्या कट्टर विरोधकाला पण वाईट वाटतं. हा एकनाथ शिंदेचा अपमान नाही आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा, हा मुख्यमंत्री पदाचा अपमान आहे. आणि मुख्यमंत्री पदाला ते दाखवतायत, हम नहीं गिनते, आम्हाला मुख्यमंत्री पदवीत काय बेन आहे, आम्ही जे म्हणणार तेच तुम्हाला करायचंय. आणि हे होणारच होतं. अजितदादांना नाही दोन सीटामध्ये आवर्त घ्यावं लागलं, नऊ सीट घेऊन बारा सीट घेऊ सांगणारे अजित पवार दोन सीटातच आटोपतं घेतलं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.